कोण आहे ते?
आज चिचबन येथे ही वृक्षतोड होत असताना
हे पडलेलं पण फॉरेस्टच आहे ना?
तिकडे जमा करायचं आहे ना.
परमिशन आहे का? बघू. हां, हॅलो. हां.
या मशिनरी सहित
हां हां, या लगेच, या लगेच. परमिशन दाखवा.
त्यांचं मत असं आहे,
हा, बोला.
अधिकाऱ्यांनी परवानगी दिली आहे असं त्यांचं मत आहे.
नाही नाही, ही फॉरेस्ट जे तोडताय ना आपल्याला, हे मला परमिशन दाखवा फक्त.
नाही नाही साहेब, ही पडलेल्याची परवानगी आहे.
हा, मग
फॉरेस्टच आहे ना, ऑलरेडी फॉरेस्ट आहे ना हे.
हां हां,
एक साधं लाकूड तोडलं तर या ठिकाणी खूप मोठी कारवाई होत असते आणि ह्या ठिकाणी या मशिनरीच्या माध्यमातून आता वृक्षतोड सुरू आहे.
जरी फॉरेस्ट ना पडलेलं तोडत असताना
पण ते दौंडलाच नाही ना त्यांना.
हा नाही नाही, तुम्ही पुस्तका नाही ना, मला फक्त परवानगी दाखवाय.
त्यांना दौंडलाच नाही ना. हां, हो हो, आहे.
सर्वसामान्य माणसांनी चुलीला जाळण्यासाठी जर या ठिकाणचं लाकूड तोड केली तर त्याच्यावर दंडात्मक कारवाई होत असते.
हा, त्या ह्याला बोलावर, त्या वाटेकऱ्याला म्हणायला साहेब लोक आले ती. हा,
वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी परवानगी दिली असं यांचं मत आहे. संबंधित अधिकारी हे कसे काय परवानगी देऊ शकतात हा प्रश्न नागरिकांना उपस्थित होतो.
ठीक आहे ठीक आहे, मी फोन करतो, आपण गुन्हा दाखल करू त्यांच्यावरती. जर परवानगी नसेल तर लिगली असेल तर प्रॉब्लेम नाही आहे काय, अनलिगली असेल तर आपण यांच्यावरती गुन्हा दाखल करू. ठीक आहे ठीक आहे ठीक ठीक आहे ठीक आहे.
भाऊसाहेब फडके माहिती घेत असताना
मला ऑलरेडी आहे ना, फक्त याची परवानगी दाखवा तुम्ही.
देत धावतो धावतो परत.
हे जरी पडलेलं असेल किंवा उभं असेल तर हे फॉरेस्ट आहे, हे बरोबर आहे ना?
हां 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 हां, हो बरोबर आहे. हां बरोबर.
मग तुम्ही जर का ते तोडताय त्याच्यानंतर परवानगी तुमच्याकडे पाहिजे ना, तेवढा पेपर मला दाखवा फक्त परवानगीचा.
हां, हो हाय हाय. हो हो हो, धावतो धावतो, ते येते ना माणूस.
ज्यांची शेती आहे त्यांनी
तसं कसं हा हा, त्यांचा तक्रार अर्ज होता म्हणून ते दिले ही परवानगी.
हां.
तसं कसं आम्ही तोडू सरकारी माणूस.
पुन्हा चालू करू आपण. आताचा हा एक कट करा. ठीक आहे. वाटल्यास.